बुधवारी कोल्हापुरात धर्मादाय सहआयुक्त कार्यालयाच्या वतीनं कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात कार्यरत स्वयंसेवी संस्थांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी धर्मादाय सहआयुक्त सौ निवेदिता पवार यांनी समाजातील चांगुलपणाचा गौरव करण्याचं महत्त्व अधोरेखित केलं. आजच्या स्वार्थी युगातही काही व्यक्ती आणि स्वयंसेवी संस्था निस्वार्थ भावनेनं समाजासाठी काम करत आहेत. त्यांचा सन्मान हा केवळ औपचारिक नसून समाजातील चांगुलपणाचा गौरव आहे, असं प्रतिपादन धर्मदाय सहआयुक्त सौ निवेदिता पवार यांनी केलं. कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात कार्यरत स्वयंसेवी संस्था आणि त्यांच्या विश्वस्तांचा सन्मान धर्मदाय सहआयुक्त कार्यालयाच्या वतीनं आयोजित समारंभात करण्यात आला. मानवी मूल्यांची अवहेलना होत असताना या संस्थांचं कार्य समाजासाठी दीपस्तंभासारखं आहे. समाजानं त्यांच्याकडून प्रेरणा घ्यावी, हीच खरी कृतज्ञता ठरेल, असंही सौ पवार म्हणाल्या. या कार्यक्रमात मानव सेवा संस्था, V for soldiers, Yashodarshan foundation, Sarth education society, Swami Samarth Goseva संस्था, वाचनकट्टा सेवाभावी संस्था, विकलांग सेवा केंद्र, कोवॅस डेव्हलपमेंट सेंट्रल सोसायटी, श्रमिक सहयोग आणि शोषित मुक्ती अभियान या संस्थांचा गौरव करण्यात आला. या सर्वांना शाल, पुष्पगुच्छ, श्रीफळ, स्मृतिचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. सौ पवार यांनी कार्यालयातील अधीक्षक शिवराज नाईकवडे, अरुण भुईंबर आणि सचिन पाटील यांचं विशेष सेवा सन्मान पुरस्कारानं अभिनंदन केलं. तसंच शालिनी गुल्हाने, मनीषा पाटील, विशाल किल्लेदार, शाहीन आवटी, अनिकेत चौगले, ऋतुराज गायकवाड, विशाल दळवी, सौरभ ताथवडे आणि रणजित नाईक नवरे यांनाही त्यांच्या उल्लेखनीय कार्याबद्दल सन्मानपत्र देण्यात आलं. सौ पवार यांनी सर्व विश्वस्तांना आवाहन केलं की आपल्या संस्थांचा हिशोब आणि नोंदी नियमित ठेवा, वाद आपापसातच मिटवा आणि समाजसेवेचा आनंद कोणत्याही अपेक्षेशिवाय घ्या, हाच धर्मादाय कार्याचा खरा अर्थ आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन किरण पाटील यांनी केलं, तर आभार प्रदर्शन डॉक्टर विशाल क्षीरसागर यांनी केलं. या प्रसंगी सहाय्यक धर्मदाय आयुक्त Sharad Walke, advocate D S Patil, advocate Appasaheb Gherade तसंच अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.